MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मेडसिंगा येथे तलाठी कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. धाराशिव तहसील कार्यालयाच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार सौ जाधव मॅडम, नायब तहसीलदार श्री मुगावे साहेब व मंडळ अधिकारी श्री डोके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव तालुक्यातील नव्याने निर्माण झालेल्या मेडसिंगा सज्जाचे उद्घाटन मेडशिंगा ग्रामपंचायतचे सरपंच श्री अनुरथ दुधभाते व तलाठी गाढवे एमबी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास ग्रामपंचायतचे सदस्य महेश लांडगे, कृषी समूह सहाय्यक श्री रमण आगळे, ज्ञानदेव शित्रे, अजित शित्रे, विष्णू रणदिवे, गणेश उर्फ काजल शित्रे, युवराज पाटील, विनोद आगळे आणि उद्धव घाडगे यांच्यासह गावातील शेकडो नागरिक हजर होते. यापूर्वी मेडसिंगा गाव हे देवळाली सज्जा अंतर्गत होते. मागील वर्षी नव्याने निर्माण झालेल्या महसुली सज्जेत मेडसिंगा गावांसाठी स्वतंत्र सज्जा मंजूर करण्यात आला आणि या सज्जा अंतर्गत सकनेवाडी हे गाव देण्यात आले असून याच कार्यालयाचे उद्घाटन गावात करण्यात आले असून यामुळे गावातील नागरिकांना आपल्या कामासाठी गावातच सोय झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.